नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. त्या ताई सांगतात की मला हृदयविकाराचा झटका खूप दिवसापासून म्हणजे माझ्या छातीमध्ये दुखत होतं, त्याच्यासाठी मला एक दिवस खूप मोठा अटॅक आला आणि मला ॲडमिट केलं. ते पण I C यूमध्ये केलेलं होतं. सगळे घाबरून गेले होते, काय करावं काही समजत नव्हतं. त्यांनी केंजळे दादांना फोन लावला आणि दादांनी एकाच रिंगमध्ये फोन उचलला आणि त्यांना सेवा दिली. तर ती सेवा काय आहे, अनुभव काय आहे आणि ताई बऱ्या झाल्या की नाही, हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की जर त्या दिवशी स्वामी माझ्या पाठीशी उभा नसते तर मी आज या जगातच नसते, कारण माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठे असे जीव घेणे इतके प्रसंग माझ्या आयुष्यात उभा राहिले ना, त्या त्या ठिकाणी स्वामींनी मला साथ दिली. तर या वेळ या वेळेससुद्धा मला काही समजलं नाही. जेव्हा मला हार्ट अटॅक आलेला होता तेव्हा मला म्हणजे असं वाटायचं की आता मी संपले, मला काही समजत नव्हतं. त्याच वेळेला मला ॲडमिट म्हणजे आमचे घरचे वगैरे घेऊन गेले आणि ॲडमिट करण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितलं की ॲडमिट व्हावं लागेल, जरा सिरियस आहे म्हणून. ॲडमिट केलं आणि ट्रीटमेंट सुरू केल्या. तर त्यांना I C यूमध्ये ठेवण्यात आलं. तर घरचे खूप घाबरले होते, काय करावं काही सुचत नव्हतं. ऑलरेडी त्या ताई स्वामी सेवेत होत्या, त्याच्यामुळे त्यांना थोडंसं कुठेतरी धीर वाटत होता की काही बाबा काही नाही होणार आहे, स्वामी आपल्या पाठीशी आहेत, भले काही झालं, जे जर माझं आयुष्य संपलं तर समजून जायचं की स्वामींची इच्छा होती, माझं आयुष्यच एवढं होतं, आणि जर मी जगले तर समजायचं की माझ्या हातून अजून काहीतरी काम राहिलेलं आहे म्हणून स्वामींनी मला आयुष्य दिलेलं आहे. अशा विचारांनी ताईंनी पूर्ण स्वामींवरती सोडून दिलं आणि त्यांच्या घरच्यांनी दादांना फोन केला आणि सेवा घेतली की दादांना सांगितलं की दादा अशी अशी परिस्थिती आहे, तात्काळ कुठली सेवा सुरू करू. दादांनी सांगितलं की घोरकष्टोद्धरण स्तोत्र, तारक मंत्र तुम्ही त्या पेशंट समोर जवळ म्हण जवळ बसून म्हणा. बघा, घरच्यांनी सगळ्यांनी ज्याला जसं जमेल तसं त्यांनी सेवा सुरू केल्या आणि घोरकष्टोद्धरण स्तोत्र, तारक मंत्र त्यांनी म्हणायला सुरुवात केली. घोरकष्टोद्धरण स्तोत्रामध्ये एवढी ताकद आहे ना की साक्षात आपल्याला दत्त महाराजांनी दिलेलं ते स्तोत्र मंत्र आहे. त्यांनी घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणायला सुरुवात केली, तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली.
आणि काय चमत्कार झाला, ताई शुद्धीवर आल्या आणि शुद्धीवर आल्याच्या नंतर हळूहळू त्यांचे परत डॉक्टरांनी चेकअप केलं तर त्यांचे ठोके म्हणजे जे हृदयविकाराचं जे जेवढा काही सिरियस होतं तर ते खूप प्रमाणात कमी झालेलं दिसायला लागलं. असं करता करता जोपर्यंत ताईंना डिस्चार्ज मिळत नाही तोपर्यंत त्यांची सेवा चालूच होती. म्हणजे तोपर्यंत त्यांना तोपर्यंत त्यांनी घोरकष्टोद्धरण स्तोत्र आणि तारक मंत्र बंद केलाच नाही. असं करता करता ताईंना एक सहा ते सात दिवसामध्ये डिस्चार्ज मिळाला आणि ताई पूर्णपणे ठणठणीत बऱ्या होऊन घरी आल्या. मग तुम्ही विचार करा की एवढा अटॅक आलेला माणूस, सिरियस स्टेजला गेलेला माणूस कसं काय एवढ्या ठणठणीतपणे घरी येऊ शकतो. ही सगळी स्वामींची चमत्कारिक लीला आहे. ह्या सगळ्या काही स्वामींची स्वामींची लीलाच अगाध आहे. म्हणजे तारक मंत्र पण तारक मंत्र म्हणून त्याचं जर तीर्थ जर त्या पेशंटला पाजलं तर खरंच खूप फरक पडतो. म्हणजेच आजारी आजारी व्यक्तीला जर तुम्ही पाजलं तर त्याचे जो काही आजारपण आहे ते कमी होण्यास मदत होते. आणि तसंच या त्यांच्या बाबतीमध्ये झालं. तारक मंत्राचं तीर्थ, त्याचबरोबर घोरकष्टोद्धरण स्तोत्र ह्या सेवा त्यांनी केल्या. स्वामींचं नामस्मरण म्हणा, ह्या सेवा त्यांनी केल्या आणि खरंच त्यांचा जो काही मोठा प्रॉब्लेम होता, मोठी अडचण होती, ती सुद्धा स्वामींनी पूर्ण केली. खरंच जो जो भक्त, जो सेवेकरी आपल्या स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो, दत्त महाराजांची सेवा करतो, त्याच्या आयुष्यातल्या अडचणी हे सगळे स्वामी महाराज स्वतःवरती घेतात. त्याचे जे दुःख आहेत, त्याच्या अडचणी आहेत, ते स्वतःवर घेऊन त्याला दुःख संकटमुक्त करतात, दुःख म्हणजे अडचणी दूर करतात. आपल्याकडून स्वामी स्वामी आपल्याकडून सेवा करून घेण्याचं कारण काय आहे तर आपल्यातले आपले म्हणजे सेवा स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात का तर त्याच्या मागे आपल्या आपल्या मागे काहीतरी दुःख असतं, संकट असतात, त्यामुळे स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात. त्या सेवेत सेवा केल्याच्या नंतरच तुमच्या मागचे जे काही प्रारब्धाचे भोग असतात ते प्रारब्धाचे भोग हळूहळू कमी होण्यास मदत होते. असं नाहीये की तुम्ही स्वामी सेवेत आला म्हणजे तुमचे सगळे प्रारब्ध चांगल्या प्रकारे चांगलेच होऊन जातात. तुमचे वाईट प्रारब्ध असतात, चांगले प्रारब्ध असतात. म्हणजे वाईट प्रारब्धाचे भोग असतात ते तुम्हाला भोगूनच संपवावे लागतात. पण जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत असता तेव्हा स्वामींची स्वामींच्या सेवेने काय होतं तर स्वामींच्या सेवेने तुमचे प्रारब्धाचे जे भोग असतात त्याची तीव्रता खूप प्रमाणात कमी होते, खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी होते.
आपण त्याच्यासाठी स्वामींची सेवा करत असतो. आणि एकदा का प्रारब्धाच्या भोगाची तीव्रता कमी झाली की असं आपली जे काही अडचणी असतात, जे दुःख असतात ते दूर होऊन आपल्या आयुष्यात सगळं काही चांगलं घडत राहतं. त्याच्यामुळे जर आपल्याला भोगातून प्रारब्धाचे भोग जे आहे ते जर आपल्याला काट्यावरून जात असतील आणि तुम्ही जर स्वामी सेवेत असाल तर तुम्हाला एखाद्या फुलावरून चालल्यासारखं वाटतं. इतकी ताकद आपल्या स्वामी सेवेत आहे. म्हणून जो कोणी दुःखात असतो, संकटात असतो, त्यांनी खूप स्वामी सेवा केली, वीस वीस वर्ष झालं स्वामी सेवेत आहे, दहा वर्ष झालं स्वामी सेवेत आहे, पण त्याला अनुभव येत नाही. पण त्याला माहिती आहे का त्याच्या मागच्या जीवनामध्ये, त्याच्या मागच्या आयुष्य आयुष्यामध्ये, मागच्या जन्मामध्ये त्याने काय कर्म केलेले आहेत. आजचा जो तुमचा चांगला दिवस असेल तर समजून जा की मागच्या जन्मी तुम्ही काहीतरी पुण्य केलेलं आहे म्हणून या जन्मात तुम्हाला चांगला दिवस बघायला मिळतोय. आणि जर तुम आजच्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही वाईट दिवसातून जात असाल तर समजून जा की मागच्या जन्मी तुमच्या हातून खूप काही वाईट कर्म झालेले आहेत म्हणून मला हा भोग भोगावा लागतोय. माझे प्रारब्धच खूप कठीण खूप कट खडतर आहेत म्हणूनच मला आज या वाईट परिस्थितीतून जावं लागतंय. पण हा दिवस, चांगलेही दिवस जास्त दिवस राहणार नाहीत आणि वाईटही दिवस जास्त दिवस राहणार नाहीत, हे लक्षात ठेवा. पण तुम्ही जर स्वामी सेवेत असाल तर तुम्हाला कितीही वाईट दिवस असू द्या, तो तुम्हाला चांगलाच वाटणार. त्याच्यामुळे चांगले दिवस आहेत का वाईट दिवस आहेत हे आपल्या कर्मावर ठरतं. पण तुम्ही जर स्वामी सेवेत असाल तर तुमचे सगळे दिवस तुम्हाला चांगलेच वाटणार. कारण स्वामी आपल्या भोगाला, भोगाची तीव्रता, प्रारब्धाच्या भोगाची तीव्रता आहे ती स्वामी सेवेमुळे खूप प्रमाणात कमी होते, खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी होते आणि आपण त्या भोगातून एक, एकदम अलगदपणे बाहेर पडतो आणि आपली इच्छा पूर्ण होते. अनुभव न येण्याच्या, स्वामींची सेवा करून अनुभव न येण्याचं कारण म्हणजे की तुम्हा तुमचे प्रारब्धाचे भोग संपलेले नसतात आणि ते संपल्याशिवाय कोणालाही अनुभव येत नाही, ते भोगूनच संपवावे लागतात. अगदी देवाला सुद्धा प्रारब्धाचे भोग म्हणा किंवा कर्माचे भोग संपलेले नाहीये, तर आपण तर कोण आहोत, त्यांच्यापुढे आपण कोणीच नाहीयेत, मग आपल्याला सुद्धा भोगूनच संपवायचे आहेत. फक्त तुम्ही जर परमेश्वराची साथ ठेवली, स्वामींची साथ ठेवली, स्वामींची कृपा जर तुमच्यावर असेल, आशीर्वाद असेल तर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते आणि तुम्हाला अनुभव सुद्धा येतो. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जेवढी काही स्वामींची सेवा करता येईल ना तेवढी स्वामींची सेवा करा. बघा, तुमच्या आयुष्यात खूप काही चांगले बदल झालेले तुम्हाला दिसतील. जर तुमच्या घरामध्ये काही पितृदोषाची अडचण असेल, कोणाचं लग्न जमत नसेल किंवा कोणाला जॉब लागत नसेल, घरात पती पत्नीचे भांडणं होतात किंवा आणखीन काही प्रॉब्लेम आहेत, बहुबंदकीचे प्रॉब्लेम आहेत, असंख्य असे आपल्या संसारिक आयुष्यामध्ये प्रश्न असतात, असंख्य असे आपल्या आयुष्यात अडचणी असतात. त्या अडचणींवर मात करण्याचं एकमेव उत्तर म्हणजे आपली स्वामी समर्थ महाराजांची सेवा आहे. आणि तुम्हाला या सेवेतून काही जरी नाही मिळालं तरी एक मात्र नक्की आहे की तुमच्या मनाला सुख मिळतं, शांती मिळते आणि एक समाधान मिळतं की बाबा, आणि मनातून एक आनंद मिळतो की बाबा एक स्वामींची मी सेवा केलेली आहे आणि आज माझं सगळं चांगलंच होणार आहे. हा जो सकारात्मक दृष्टिकोन आहे, हे जे सकारात्मक विचार आहेत ना, ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळेच आपल्याला आलेले असतात. आणि हा बदल मी स्वतः तुम्हाला माझा सांगते की माझे विचार अगोदर खूप निगेटिव्ह राहायचे, खूप म्हणजे खूप निगेटिव्ह राहायचे. जेव्हा मी स्वामी सेवेत नव्हते तेव्हा माझे विचार खूप निगेटिव्ह राहायचे. म्हणजे मी प्रत्येक गोष्टीमध्ये मला नकारात्मक विचार यायचा की बाबा हे असं नसेल म्हणून, हे असं नसेल, याच्यामागे काहीतरी निगेटिव्ह आहे. पण जेव्हा माझी स्वामी सेवा वाढत गेली, मी स्वामी सेवेत आले, स्वामींचं नामस्मरण वाढवलं, तेव्हा माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे कुठली गोष्ट मला आता कधीच निगेटिव्ह वाटत नाही. सगळं काही पॉझिटिव्ह होत गेलं आणि माझ्या मनातले विचारसुद्धा स्वामींनी पूर्णपणे बदलले आणि माझी मानसिक स्थितीसुद्धा स्वामींनी चांगलीच केली. सगळी सकारात्मकच, म्हणजे इतके सकारात्मक विचार, पूर्ण मन आपलं सकारात्मक होणं हे जोक नाहीये. सो मनात आपल्या सकारात्मक विचार यायला सुद्धा खूप चांगलं विचार असावे लागतात किंवा स्वामींची स्वामींची सेवेमध्ये असायला असावं लागतं. आणि हे फक्त स्वामीच करू शकतात. आपल्यामधला जो काही मानसिक स्थिती म्हणा, शारीरिक स्थिती म्हणा किंवा आपल्या विचारांमध्ये चांगले बदल म्हणा, हे सगळं स्वामी कृपेनेच, स्वामी नामस्मरणानेच होऊ शकतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्हाला पण जर असं वाटत असेल की तुमच्या आयुष्याचं सोनं व्हावं, तुमच्या विचार म्हणजे जे काही वाईट विचार आहेत ते चांगले व्हावेत, तुमचं आयुष्य पूर्ण बदलून जावं, सकारात्मक व्हावं, तर तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींच्या सेवेत या. बघा तुमच्या आयुष्यात सुद्धा असे चांगले बदल घडवायला लागतील आणि तुमचे जे काही संसारिक प्रश्न आहेत ते सुद्धा सुटतील. आणि जेव्हा आपलं मन चांगलं आणि पवित्र होईल तेव्हाच आपण स्वामींजवळ पोहोचू शकतो. स्वामींच्या सेवेमध्येच आपल्याला तेव्हाच आपल्याला स्वामींच्या सेवेची गोडी लागते आणि आपण जास्तीत जास्त स्वामींची सेवा करतो, स्वामींपर्यंत पोहोचतो. तुम्हाला काही जरी नाही जमलं तरी स्वामींचं चालता बोलता नामस्मरण करत राहा. स्वामी स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय वाचत राहा. बघा तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सुरुवातीला फक्त तुम्ही एवढंच करा, तुम्हाला पारायण नाही करता आले तरी चालेल, पण कमीत कमी एक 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 अध्याय तरी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा वाचा, स्वामींचं नामस्मरण करा.
तुम्हाला यूट्यूबला स्वामींच्या खूप काही सेवा मिळून जातील, खूप काही अनुभव मिळून जातील, स्वामींचे अनुभव ऐकायला मिळतील. आपल्या स्वामी समर्थ अनुभूती चॅनलचे तुम्ही अनुभव ऐकत जा, त्यातून तुम्हाला समजेल की स्वामींची लीला किती अगाध आहे आणि स्वामी भक्तांना कोणत्या कोणत्या संकटातून वाचवतात, कसे कसे त्या स्वामी सेवेकरांवर, स्वामी भक्तांवर संकट येतात. आपले दुःख, आपले संकट तर त्यांच्यापुढे काहीच नाहीत. हा जो ती स्वामी अनुभवामुळे धीर मिळतो ना, तर तो खरंच खूप अगद अगणित असतो. कारण आपलं दुःखच आपल्याला मोठं वाटतं, पण जेव्हा आपण दुसऱ्यांचे दुःख ऐकतो, दुसऱ्यांचे संकट आपण ऐकतो, तेव्हा त्यांच्या संकटांसमोर, त्यांच्या दुःखांसमोर आपलं संकट, दुःख काहीच वाटत नाही. हे तितकंच खरं आहे. जर तुम्हाला स्वामी सेवेत यायचे तर मनामध्ये पहिली भीती बाळगू नका की स्वामींच्या सेवेला खूप काही नियम असतात, खूप कडक असतं, असं नाहीये. काही नियम असतात, जर तुम्ही ते नियम पाळून जर स्वामींची सेवा केली तर तुम्हालाच त्याचं फळ लवकरात लवकर मिळतं आणि ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचते. पण शेवटी तुमच्या मनातला भाव किती स्वच्छ आहे किंवा तुमच्या मनामध्ये किती श्रद्धा आहे, विश्वास आहे, तेच स्वामी बघतात आणि त्याच भक्ताला स्वामी लवकरात लवकर त्याची इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे तुमच्या मनातून भाव ठेवा, श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, स्वामी तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील आणि तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. हे तितकंच खरं आहे. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.